येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. महाराज त्यांचं राहण्याचं ठिकाण वैकुंठ आहे. आता वैकुंठ तुम्ही आम्ही बघितलेलं नाही, पण आपल्यातले बरेचसे वैकुंठामध्ये गेलेले आहेत. जे चांगली कर्म करतात ना ते महाराज भगवान परमात्म्याच्या स्थानाला जातात. वैकुंठवासी आपण एखादा व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या फोटो समोर लिहितो, काय लिहितो? वैकुंठवासी लिहितो, स्वर्गवासी लिहितो, कैलासवासी लिहितो, नरकवासी लिहितो. नरकवासी लिहित नाही, पण तिथे गेल्यावर सुद्धा, तिथे गेल्याशिवाय सुद्धा राहत नाहीत. लक्षात ठेवा, जे वाईट कर्म करतात हा, जे भगवान परमात्म्याचं नामचिंतन कधी करत नाहीत त्यांना त्या ठिकाणी जावंच लागतं. लक्षात ठेवा, हे शास्त्राचं गणित आहे. वैकुंठ स्थान भगवान परमात्म्याचं स्पेशल ठिकाण आहे. देवानं स्वतःसाठी महाराज ठिकाण बनवलेलं आहे. हे मायबाप राहायला तिथं असतात, म्हणून ते या भूतलावर आले कशासाठी? येथे उपकारासाठी आले. घरच्या वैकुंठी तुमच्या आमच्या अवस्था महाराज त्यांना बघवली नाही, त्यांना वाईट वाटलं, म्हणून त्यांनी विचार केला, बुडता हे जन न देखवे डोळा येतो कळवळा. म्हणून या तुमच्या आमच्यासारख्या पामर जड जीवांना महाराज मार्गस्थ लावण्यासाठी महाराज त्या मायबापांनी हालापेष्टा सहन केल्या आणि ते या भूतलावर अवताराला आले. महाराज त्यांचं काय तुमचं त्यांचं आणि आपलं काय नातेसंबंध काय होतं का हो? देणं घेणं होतं का, का काय काय होतं? काहीच नव्हतं महाराज, लक्षात ठेवा. पण केवळ आणि केवळ जगाच्या कल्याणा संत मायबापांची अवस्था जगाच्या कल्याणा आणि तुमची आमची अवस्था पोराच्या कल्याणा, पोरीच्या कल्याणा, बायकोच्या कल्याणा, ही तुमची आमची अवस्था लक्षात ठेवा. पण त्यांचं कसं होतं, ही विश्वची माझे घर, ऐसे मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणाची झाला, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. <clears throat> म्हणून ज्यावेळेस महाराज निवृत्तीनाथ दादांकडे ज्ञानोबारायांनी संपूर्ण ज्ञानेश्वरी लिहून झाल्यानंतर जे पसायदान मागितलं ना, त्या पसायदानामध्ये महाराज, पसायदान म्हणजे साधं सुद्धा नाही, लक्षात ठेवा, 10 ओव्या आहेत, पण त्या 10व्या ओव्यामध्ये महाराज विश्व कल्याणाची प्रार्थना आहे, लक्षात ठेवा. ज्ञानोबारायांनी काय म्हणले हो? आता विश्वात्मके देवे येणे वागेतने तोषावे, तोषोने मज द्यावे पसायदान, जे खराचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे. पुढचं फार महत्वाचं आहे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे म्हणतील तो ते लाहो. प्राणी जात या जगामध्ये जे जीव आहेत ना, त्या प्रत्येक जीवानं जशी अपेक्षा करावी तशा पद्धतीने महाराज त्यांची ती अपेक्षा पूर्ण व्हावी, ही विश्व कल्याणाची प्रार्थना माझ्या जगद्गुरु संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांनी केलेली आहे. म्हणून हे मायबाप तुमच्या आमच्या कल्याणासाठी महाराज या भूतलावर अवताराला येतात. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्णाया, झाडू संताचे मार्ग, आडराणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष सेवू. फक्त तुमच्या आमच्या महाराज वर टाकळे रुजू नये एवढ्यासाठीच महाराज हे मायबाप आणि अवताराला आले. तुमच्याकडे टाकळे रुजतात का कादवणला? हा, टाकलं रुजतात? कधी रुजतात? उन्हाळ्यात.
<laughs> एकदा पावसाला सुरुवात झाली की महाराज ते टाकळे रुजतात, हा त्याला काहीच किंमत नसते. तसं महाराज आपण जन्माला येऊन जर देवाचं चिंतन केलं नाही ना, आणि आपण जर मेलो तर आपल्यावर फक्त टाकळे रुजणार की ज्या वनस्पतीला जनावरं सुद्धा तोंड लावत नाही. तुमच्याकडचा टाकळा जनावर खातात? हा नाही खात. पूर्वीची जुनी माणसं त्या टाकळ्यापासून महाराज काय बनवायचे हो? नेस कॉफी बनवायची. नेस कॉफी तुम्हाला माहिती आहे, आठवतंय? त्यावेळेस महाराज काळ वेगळा होता. त्या टाकळ्याची कवळी पानं जर महाराज तुम्ही वाटून त्या दुधामध्ये किंवा त्या पाण्यात टाकलीत ना तर त्याला नेस कॉफीपेक्षा महाराज भारी वास येतो. पण आता तो टाकला बघायचं म्हणलं ना भीती वाटते. तो कवळा पहिल्या पावसातला टाकला. मला कसं सांगायचंय, हे माझे मायबाप तुमच्या आमच्या कल्याणासाठी येते उपकारासाठी आली गरजा वैकुंठ या भूताला परत अवताराला आले. पण आल्यानंतर त्यांनी केलं काय? येऊन एकच वागणूक केली. अभंगाचं तिसरं चरण.
लटके लटके.
या भूतलावर अवताराला आल्यानंतर त्यांची वागणूक कशी असते? तुकोबारायांनी महाराज तिसऱ्या चरणामध्ये सांगितलेले, लटिके वचन नाही देही उदासीन.
काय झालं हो? मागे एका टायमाला पालच आली होती, तुम्हाला आठवतंय? पालबिल काय आली नाही ना? सांगा, थोडं पुढे सरकून बसा. भरपूर मंडप मोठा आपल्याला मंडळाने यंदा त्या ताडपत्र्या पण नवीनच आणले आहेत. नवीनच आहेत ना या? का कोणाच्या उसने आणल्या हो मंडपवाल्याच्या? हा, आपल्याच आहेत ना? मग आमचे दीपक दादा काय कमी आहे काय? आगऱ्यांची टोपी घालून आलेत. <laughs> सरकून बसा व्यवस्थित, अडचणीत शिरू नका, व्यवस्थित स्पष्ट जागेमध्ये बसा. कथा कीर्तनाला बसताना देवाच्या समोर बसावं, म्हणजे देवाची नजर आपल्यावर राहते. आणि सांधीत जर बसलं ना, मग सांधीतनं बाहेर पडतं. कोण पडतं ते मला माहित नाही, इथे येणार ना, काळजी करू नका. तो विंचू माणसाला तेव्हाच चावतो, दिवसात जर 100 पापं केली असली ना तरच माणसं विंचू माणसाला कोण कोणाला चावतो? माणूस विंचवाला नाही, विंचू माणसाला चावतो. विंचू किती महाराज विषारी आहे हो. इकडे आहेत का तुमच्या कातवांना विंचू? केवढा असतो? एवढाच असतो लाल. आणि त्या विंचवाची मावशी म्हणतात, तिला काय म्हणतात? हा, इंगळी. ती कसली असते? अशी ढबू असते मस्त काली कुलकुलीत <laughs> ती विंचू. मग ते किती विषारी आहे हो. एका विंचवाचं जर मतदान आपल्याला पडलं, <laughs> एकाच म्हणतोय मी, त्याच्या अख्ख्या भावकीचं नाही, त्याचं एकट्याचं जर मत पडलं तर महाराज माणूस बेजार होऊन जातो. हा, इतकं कडक विष त्या विंचवाच्या अंगात आहे. एवढं कडक विष असणार तो विंचू एक प्राणी खातो. कोण खातो? पाल खाते. पाल. पालीच आणि विंचवाचं महाराज कट्टर वैर आहे, तुम्ही कधी बघा. एवढं कडक झाल विष ती पाल पचवते. मग ती पाल किती विषारी असेल हो? हा? एवढी विषारी असणारी ती पाल कोंबडी खाते. मग ती कोंबडी किती विषारी असेल? आणि एवढी विषारी असणारी ती कोंबडी का हसलो हो तुम्ही? आता तुम्ही ज्याच्यासाठी हसलो होतो किती विषारी असेल. म्हणून लक्षात ठेवा, वाईटच्या नादाला लागू नका, करूच नका. अहिंसा परमो धर्म. आता मी नाही तिकडे त्या विषयाला जात, बराच लांब 12:30 होऊन गेले. काय काय लोक म्हणायला लागले वाजले की बारा, आता जाऊ द्या ना घरी. तुकोबाराय सांगतात लटिके वचन नाही. गाथ्यामध्ये लिहिताना कसं लिहिलंय? लटिके वचन आणि नाहीत ही उदासीनमध्ये रेग आहे. पण म्हणत असताना तो नाही शब्द इकडे आणायचा नाही, तर संगती बदलते. लक्षात ठेवा, लटिके वचन नाही आणि तेही उदासीन ही त्यांची अवस्था आहे. म्हणजे ते खोटं बोलत नाहीत आणि देहावर संत मायबाप उदास असतात, हा त्याचा अर्थ. आणि नाही जर पलीकडे गेलं ना तर अर्थ बदलतो. लटिके वचन म्हणजे संत खोटं बोलतात आणि नाही देही उदासीन, ते देहावर उदास नसतात. अर्थ बदलला की महाराज घोटाळा.
झाला. लक्षात ठेवा. त्या न ज्या वेळेस महाराज भगवान परमात्मा रुक्मिणी मातेचे पप्पा त्यांनी महाराज तिचा विवाह शिशुपालाजवळ ठरवला. आता सगळं महाभारत मी सांगत नाही, पण आईसाहेबांकडे महाराज तो सुदेव ब्राह्मण आला होता, त्याचं ते पत्र दिलं आणि भगवान परमात्म्याची महाराज स्तुती ऐकल्यानंतर आईसाहेब देहभान विभोर होऊन गेल्या आणि मनाशी एक खूणगाठ बांधली, मी लग्न करेन त्याच्याशीच करेन. कारण कालच मी एका ठिकाणी गेलो होतो. <laughs> मोठा करोडपती माणूस आहे, मोठा करोडपती आहे आणि एकुलती एक पोरगी आहे. मला सांगितलं म्हणजे आत मला त्यांनी नेलं त्याच्या रूममध्ये, म्हणजे महाराज मारवाडी आहे, राजस्थानी मारवाडी आहे. महाराज एकच देवाला विनंती करा, माझी मुलगी म्हणजे बाबा तिला काय झालं, चांगली शिकली ना, म्हणजे सगळं चांगलं आहे, 1.75 लाख रुपये पगार आहे, पण म्हणले एका परधर्मीयाबरोबर तिचं प्रेमी प्रकरण जमलेलं आहे आणि ती त्याच्यासोबतच लग्न करण्याचं म्हणते. काहीही करून तिच्या डोक्यातनं म्हणले तेवढं ते विचार बाजूला जाऊ द्या, काय लागल ते आपण करू. बघा बरं का किती कठीण परिस्थिती आहे. आई बापाला दुखवून जर काय पुढची प्रकरणं होत असतील ना, मग आयुष्यामध्ये सुख लागणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून सावध होणे भजने लागा, देव करा काय वारी. त्या आईसाहेबांनी विचार केला, मी लग्न करायचं तर फक्त भगवान परमात्म्याशीच करेन. मग ते सगळी चर्चा त्यांच्या कानावर गेली आणि तिनं पप्पाला सांगितलं, म्हणले बाबा मी कशासाठी सांगतोय, फक्त न शब्द जर मागं पुढं झाला ना तर घोटाळा होतो, नाही शब्दामुळे घोटाळा होतो. तिनं मला ज्या बाबांना सांगितलं, श्रीकृष्ण नवरा नवरी मी, शिशुपाल नवरा नवरी मी. माझं बोलणं कळलं का हो तुम्हाला? मी फक्त न मध्ये गॅप दिला. श्रीकृष्ण नवरा नवरी मी आणि शिशुपाल नवरा नवरी मी, किती फरक आहे सांगा बघू. म्हणून तुकोबाराय म्हणतात, बाबानो हे मायबाप कसे आहेत, लटिके वचन नाही देही उदासीन, येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. त्यांच्यावर किती जरी संकट आली ना तरी त्यांच्या मुखातून महाराज अभद्र खोटा शब्द गेलाच नाही. ज्ञानोबाराय स्पष्ट म्हणतात, माझी या सत्यवादाचे तप वाचा केली बहुत कल्प. महाराज माणसानं खोटं बोलूच नाही, फक्त दोन वेळेला, दोन वेळेलाच खोटं बोलावं. गाई धावत चालली असेल आणि तिच्या मागे जर तो खाटीक लागला असेल तर त्यानं आपल्याला विचारलं, गाय बघितली का तुम्ही धावत गेलेली? आपण जरी बघितलेली असली तरी त्याला चुकीच्या रस्त्याला पाठवायचं. गाय वाचली पाहिजे, खाटीक मेला तरी चालेल, तेव्हा खोटं बोलायचं. आणि सप्त्याला जात असताना, कीर्तनाला जात असताना घरातली बायको म्हणा, पोरगा म्हणा, म्हातारी म्हणा, चिमी म्हणा, बंटी म्हणा, बबली म्हणा, कोण आडवं येत असेल तर त्यांना खोटं बोलून देवाच्या मंडपामध्ये कीर्तनाला येऊन बसा, पाप लागत नाही. बाकी इतर वेळेला माणसाने खोटं बोलूच नाही. मला जन्माला आल्यापासून धर्मराजा धर्मराजा कोण होता? युधिष्ठिर. युधिष्ठिर माहिती का तुम्हाला? कोण होता? कादवणाला माहिती कोणाला? कोण होता धर्मराजा? कधी कुठं नाही ऐकलं त्याचं नाव? तुम्ही म्हणा तुला कशाला उभं केलं, मी सांगणारच की. <laughs> धर्मराजा पांडवांचा भाऊ, पण तो किती नंबरचा होता? पांडव एकूण किती होते? 5 होते. आणि त्यांचा एक मोठा भाऊ होता का नाही? काय माहिती तुम्हाला? काय नाव त्यांचा? रोहनची रोहितची मम्मी. <laughs> पोरगा दिसत नाही कुठं, मुंबईला गेला वाटतं. काय त्याचं नाव होतं? कर्ण. तो महाराज कुंती मातेच्याच पोटातनं जन्माला आलेला होता, सूर्यदेवाचा प्रसाद होता, पण तो बिफोर मॅरेज होता. हे बाकीचे सगळे आफ्टर मॅरेज होते. त्याच्यामुळे महाराज त्याला ते सोडून दिले होतं. तो का गेला, कसा गेला, ते सगळं चरित्र बघून मला कशासाठी सांगायचंय, तो धर्मराजा जन्माला आल्यापासून महाराज खोटं कधीच बोलला नव्हता. फक्त एकच त्याच्यावर प्रसंग आला, तो प्रसंग महाराज डोळ्यासमोर आणा, नरोवा कुंजरोवा. त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या सांगण्यावरून त्याला खोटं बोलावं लागलं आणि त्या खोटं बोलण्याचा परिणाम वनविले मुखे नारायण धर्मा आणि अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. उजव्या पायाचा महाराज अंगठा गळून पडला. म्हणून माणसानं कधी खोटंच बोलू नये म्हणून तुकोबाराय म्हणतात, लटिके वचन नाही तेही उदासीन. त्या कबीर महाराजांचं चरित्र डोळ्यासमोर आणा. कबीर महाराज त्या गंगेला स्नानाला गेले होते आणि आंघोळ करून येत असताना महाराज त्यांच्या पायाला, पायाच्या ढोपराच्या मागचा भाग तो, ह्याला काय म्हणतात तुम्ही? नरम भाग असतो त्याला, त्याला पोटरी म्हणतात. आमच्या तिकडे घाटावर त्याला पिंडरी म्हणतात, पिंडरी. हा? त्या पोटरीला कुत्रा चावला आणि तो बनपावासारखा भाग आहे तेवढा तो काढून घेऊन गेला. पायातनं रक्त गळायला लागलं. बाकीचे सगळे गावातले म्हणाले, अरे कबीरजी आपको कुत्ते ने काटा है. कबीर महाराजांनी फक्त मागं बघितलं, परत चालायला, अरे आपको कुत्ते ने काटा है. कबीर महाराजांनी पुन्हा पाय बघितला आणि त्या लोकांना सांगितलं, अरे कुत्ते ने काटा है तो मैं क्या करू, कुत्ता जाने और चमडा जाने. आपल्याला महाराज पूजा करताना नुसती उदबत्ती जरी टिकली ना तरी महिनाभर कामाला जात नाही, हात भाजला म्हणून. एवढी आपली तपश्चर्या. महाराज आपल्याला देहाला महाराज चोचले पुरवण्याची सवय लागलेली आहे. त्या मायबापाने देहाचा विचारच केला नाही. भक्त ऐशी जणाचे देह उदास गेले अशा पाशी वारुणी विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. म्हणून लटिके वचन नाही देही उदासीन येथे उपकारासाठी आली गरजा वैकुंठी. त्या मायबापांचं अजून एक वर्णन शेवटच्या चरणामध्ये केलेलं आहे. तुकोबाराय सांगतात ते कसं आहे, ते कसे बोलतात. अभंगाचं शेवटचं चरण.
त्या संत मायबापांच्या जीवनाचं अजून एक वैशिष्ट्य महाराज तुकोबाराय सांगतात. त्या मायबापांचं वागणं कसं आहे? मधुरावाणी ओठी आणि तुका म्हणे वाव पोटी. त्यांच्या मुखामध्ये मला सतत गोड शब्द आहेत, लक्षात ठेवा. म्हणून माणसानं नेहमी गोड बोलावं, गोड बोलून असावं. <laughs> आता गोड बोले जास्त झाले, गोड बोलणारे फार कमी आहेत, लक्षात ठेवा. चालू काळामध्ये जर तुम्हाला जीवन जगायचं असेल ना, तर दोन गोष्टी लक्षात ठेवा. जिभेवर साखर ठेवा आणि इथं बर्फ ठेवा. जगामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, तुम्ही जर गोड बोललात आणि डोकं शांत जर ठेवलं ना, काहीच अडचण पडणार नाही. लक्षात ठेवा, या संत मायबापांची वागणूक तीच होती. तुम्ही कसंही या, या रे या रे लहान थोर, याती भलते नारी नर. त्यांची सवय काय? आपणा सारखे करते तात्काळ वेळ तया लागे. लाईटचं बटन दाबावं, लाईटचं बटन आतमधनं दाबलं की लगेच 15 मिनिटांनी बल्ब लागतो.
तुम्ही इलेक्ट्रिशियन आहे, काय पद्धत आहे तुमच्याकडं राकेश दादा? बटन दाबलं की 15 मिनिटांनी बल्ब लागतो. नाही, सायन हॉस्पिटलमध्ये कधी लागतो? <laughs> बटन दाबलं की ताबडतोब त्या बल्बाचा बराच प्रकाश त्याच्यातनं बाहेर पडत असतो. लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये उजेड नसतो का हो? उजेड असतो त्याच्यामध्ये, पण त्या उजेडाला प्रज्वलित करणारं बटन आतमध्ये असतं. तसं तुमच्या आमच्यामध्ये ज्ञान आहे, पण ते ज्ञान लोपलंय. ते लोपलेलं ज्ञान जागे करण्यासाठी संत मायबाप रूपी बटनाच्या जवळ जाण्याची आपल्याला गरज आहे. एकदा का त्या बटनाला आपला स्पर्श झाला ना की आपलं काय होईल? लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणे अवतार पांडुरंग नाव ठेवले त्याने. म्हणून माणसाने कायम सदोदित गोड बोलावं. गोड बोलण्याचे अनेक फायदे आहेत. मला कशासाठी सांगायचं, मी आता जास्त विस्तार करत नाही. मधुरावाणी मोठी आणि तुका म्हणे वाव कोटी. महाराज कसेही तुम्ही त्यांना शरण जा, त्यांचा तुमचा उद्धार झालाच म्हणून समजा. आता समुद्र आहे, समुद्र तुम्ही समुद्र बघितलाय? कुठं आहे समुद्र? कुठं आहे? आग्र्या कोंडावर. गुरुबाईनो, समुद्र कुठं आहे? आग्र्या कोंडाच्या खाली त्या दुकानाच्या कोपऱ्यात. समुद्र महाराज केवढा मोठा आहे हो. येतो भोसल्यांकडे परत. पप्पा म्हणतील पुढच्या टायमापासून पोराला कीर्तनाला नेत नाही. आपल्या पृथ्वी तलावर एकूण किती पाणी आणि किती टक्के जमीन आहे? कोणीच बोलू नका. 11वीला गेलास ना? येस, अगदी बरोबर आहे. मला वाटलं बाईला नाचण्यावर येऊन पास झाल्यास का काय. किती टक्के पाणी आहे? 71% पाणी आणि 29% जमीन आहे, लक्षात ठेवा. पण ते 71% पाणी असताना सुद्धा मे महिन्यात कादवंदा टँकर आणायला लागतो. नाही नाही लागत? तुमच्याकडे येईल कशाला? भारजा नदी तुमच्या कडेला आहे. आमच्या पंढरपूरचा सांगतो. <laughs> 71% पाणी, पण ते काय उपयोगाचं आहे का हो? काय नाही, कारण ते पाणी <clears throat> कसं आहे? खारट आहे. खारट याच्या अगोदर नव्हतं. ते कशामुळे झालं? सगळा इतिहास आता सांगू. आता 12:30 झालं. बचेंगे तो फिर आएंगे. हे सांगायला मी पुढच्या वर्षी पुन्हा येईन, घाबरू नका. ते पाणी खारट का झालं, त्याच्यामागे काय शास्त्र आहे, ते सगळं महाराज पाहावे पुराणे विचारुनी. ते समुद्र, त्या समुद्रामध्ये महाराज पावसाळ्यामध्ये सगळं जेवढं पाणी पडतं ना ते कुठं जातं? समुद्राला जातं ना. तुमची ही भारजा नदी कुठे गेली आहे? समुद्रालाच मिळालेली आहे. कुठल्या तरी कुठल्या ना वाटेवर महाराज जाणार. हिमालयाचं महाराज उन्हाळ्यामध्ये जे पाणी वितळतं बर्फाचं, ते गंगेच्या मार्फत कुठं जातं? समुद्राला जातं.
मग त्या समुद्रानं कधी म्हटलंय का हो? नाही नाही, माझा आता कोटा फुल झाला, आता कादवनचा पाणी माझ्या सोडू नका, आगरे कोंड्यावरचं धबधब्याचं पाणी माझ्या सोडू नका, असं म्हणतं का ते? कितीही पाणी येऊ द्या, त्या समुद्रामध्ये मला साठवण्याची क्षमता असते. तसं संत मायबाप आहेत, तुम्ही त्यांना कशाही पद्धतीने शरण जा, तुमचा उद्धार केल्याशिवाय महाराज ते राहणार नाहीत. म्हणून मधुरावाणी उठी तुका म्हणे वाव पोटी येते उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. म्हणून एकदा मोठ्या प्रेमानं भगवान परमात्म्याचं चिंतन करू आणि बरोबर 5च मिनिटात मी माझी सेवा संपवणार आहे. पण पण म्हणले की मागची सगळे वाक्य बोंबलली, लक्षात ठेवा. व्याकरणातला सगळ्यात महत्वाचा शब्द आहे महाराज पण. पण, परंतु, किंतु जर आलं ना तर मागचं नाही हो. एखाद्याकडे जर ए अरे योग्या मला 1 लाख रुपये दे, नको तुझ्याकडे नाही मागत मी. <laughs> योग्या लगेच म्हणणार दादा तुम्हाला दिले असते हो, पण पण आलं की सगळं बोंबललं. तसं कीर्तन 5च मिनिटात संपेल, पण जर तुम्ही सगळ्यांनी स्वेटरमधले, शालीमधले, ब्लँकेटमधले, जर्किनमधले, मोबाईलवर फिरवणारे सगळे बोटं जर बाजूला काढले, हात बाजूला काढले, मस्तपैकी टाळी वाजवून देवाचं चिंतन केलं तरच कीर्तन लवकर संपेल. नाही तर उद्या सकाळची सुद्धा सुपारी मला ह्यांनी मलाच दिलंय. आज सकाळचा आपला हरिभाऊ पण दिले मला, म्हणतो महाराज आज कुठं सुपारी आहे? साधा माणूस आहे बिचारा, म्हणलं आज कादवणला जाणार आहे. म्हणून सगळ्यांनी एकदा लागून ये पाया विनवितो तुम्हाला, बोला मुखी नाम हकारून सांगितो का. आणि झोपल्याशिवाय नाम घेता राहू नका. म्हणून जे झोपलेले आहेत त्यांनी उठा आणि जे जागे आहेत त्यांनी चांगलं सांगताय. सगळ्यांनी हाताने टाळी, मुखाने देवाच्या नामचिंतनाचा महाराज गडगडाट 2च मिनिटं करायचा आणि आपली सेवा संपन्न करायची. म्हणून सगळ्यांनी हात व्यवस्थित टाळी वाजवा. टाळी वाजवण्याचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. आता कुठल्या टायमाला कशी टाळी वाजते त्याचा विचार मी आता इथं सांगत नाही. कोण कोण कशा कशा टाळ्या वाजवून काय काय करतं ते सुद्धा इथं सांगत नाही, वेळ वाढवेल. म्हणून देवाच्या सेवेमध्ये जशी टाळी वाजवली जाते ना तशीच टाळी सगळ्यांनी वाजवा आणि देवाचं नामचिंतन करा. विठोबा रखुमाई.
देवाचं भजन केलं, थोडासा आळस आला तर देवाला राग येत नाही, लक्षात ठेवा. कारण देव थोडासा दयाळू आहे.